आमदार सुहास बाबर घेणार मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट. दुसऱ्या दिवशी विट्यात वकिलांचे ठिय्या आंदोलन सुरू. ॲडव्होकेट विशाल कुंभार असे वागू शकणार नाहीत याची मला खात्री आहे. त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. याबाबतचे CCTV footage आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. कायद्याने आणि नीतिमत्तेने तुम्ही सर्व वकील मंडळी योग्य वागलेला आहात. तुमच्यासोबत आम्ही ताकदीनं आहोत. आजच मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी फोनवरून संपर्क साधून या घटनेची माहिती देणार. तसेच येत्या मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन घडलेला सर्व प्रकार सविस्तर सांगू. असं या प्रकरणातील दोषी असणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई होण्याच्या दृष्टीने पाठपुरावा करेन. तुम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत तुमचा मित्र आणि एक वकील म्हणून मी तुमच्यासोबत ताकदीनं आहे, असं आश्वासन आमदार सुहास बाबर यांनी विटा वकील संघटनेला दिलं आहे. विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांना विटा पोलिसांनी केलेल्या मारहाण प्रकरणातील दोषी पोलिसांवर कारवाई करावी या मागणीसाठी आणि पोलीस प्रशासनाच्या निषेधार्थ विटा येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रवेशद्वारात विटा वकील संघटनेच्या वतीनं गेल्या 2 दिवसांपासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. आमदार सुहास बाबर यांनी आज या आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा देत आंदोलकांच्या भावना जाणून घेतल्या.
आम्ही त्याच्यामध्ये सखोल चौकशी करून संबंधितांच्या वरती दोषी आढळल्यास आम्ही कारवाई करू असं त्यांनी सांगितलं. दरम्यानच्या काळामध्ये एक दोन दिवस परत आपले वाया गेले. परत तुम्ही ज्यावेळेला SP साहेबांना भेटायला गेला, त्यानंतर मी परत SP साहेबांशी त्यावेळेला बोललो होतो की या विषयावरती तुम्हाला स्वतः लक्ष घालावं लागेल. तुम्ही जर लक्ष घातलं नाही तर ह्या भावना अत्यंत तीव्र आहेत. हा फक्त मुद्दा शहरापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रभर परत सगळ्या वकिलांच्या मध्ये चुकीचा मेसेज जाईल आणि त्याचा परिणाम सगळ्या कायदा सुव्यवस्थेवरती होऊ शकतो. तुम्ही स्वतः लक्ष घालून याच्यावरती निर्णय करावा असं मी त्यांना विनंती केली होती. मला असं वाटतं त्याच्यानंतर त्यांनी एक कमिटी ॲडिशनल मॅडम पाठवून त्यांनी जबाब घेण्याचे त्या ठिकाणी प्रयत्न केले. पण तुमच्या भावना विशाल राऊत, मला बाकी सगळ्या बाजूला ठेवून तुम्ही असं वागू शकणार नाही याची खात्री मला सुद्धा आहे. म्हणजे काय तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन द्यायची काही आवश्यकता नाही. तुमच्यावरती अन्याय झालाय का, तर ज्या पद्धतीनं तुमच्याकडे सगळे व्हिडिओज आहेत, सगळे रेकॉर्ड आहे किंवा समाजामध्ये तुमच्या प्रती बोलत असताना लोकांच्या मधल्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या सिद्ध करतात की तुमच्या दोष असण्याची शक्यता 1% सुद्धा नाही. कदाचित दोष असता तर त्यांनी त्याच वेळेला गुन्हा दाखल केला असता. त्यांनी त्या दिवशी रात्री काहीच केलेलं नाही. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन कोणाला देत बसू नका. तुम्ही अगदी कायद्यानं करेक्ट वागलाय, तुम्ही अगदी नीतिमत्तेनं करेक्ट वागलाय. त्यामुळे तुमच्या बाजूनं आम्ही सगळे ताकदीने तुमच्या बरोबर आहोत. त्यात तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुमची जी अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Vita.